सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये एक नवीनच चर्चा झालेली आहे. नवीनच एक संसदेमध्ये बे प्रस्ताव झालेला आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला म्हणे हिंदी बोलायला आली पाहिजे, त्यांच्या शालेय अभ्यासक्रमामध्ये हिंदी कंपल्सरी ठेवावं. कशाला पाहिजे हिंदी आम्हाला? तुम्ही कोण आमच्यावर हिंदी लादणारे? हे लक्षात ठेवा. आम्ही तुम्हाला जे मतदान केलं आहे ते फक्त महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी हे मतदान केलेलं आहे. सगळ्या सरकारमध्ये जे बी बसलेले आहेत त्यांनी हे लक्षात ठेवावं. आणि हिंदी ही आम्हाला कंपल्सरी अजिबात हे असा तुम्ही विचारही डोक्यात आणायचा नाही, कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला माझ्या मराठी भाषेचा अभिमान आहे. आम्हाला गर्व आहे की आम्ही महाराष्ट्रासारख्या महान राष्ट्रामध्ये आम्ही मराठी बोलतोय आणि आमची मराठी ही राष्ट्रभाषा आहे. आम्हाला याच्या या सगळ्यात महत्त्वाचा मोठा सगळ्यात अभिमान आहे. आणि जर का तुम्ही आमच्या मराठी माणसावरती आमच्यावरती कंपल्सरी जर हिंदी लादण्याचा प्रयत्न केला तर आज मी सांगतो महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस हा सहन करून घेणार नाही. कारण आम्ही काही भय्ये बिय्ये नाहीत की आम्हाला तुम्ही हिंदी बोलण्यासाठी आग्रह कराल. मी आत्ता सांगतोय, महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही रस्त्यावरती उतरेल आणि त्यांना त्यांचा जो त्यांना जो पाठिंबा असेल तो प्रत्येक महाराष्ट्राचा, प्रत्येक मराठी माणसाचा पाठिंबा असेल, हे या सरकारने लक्षात ठेवावं आणि त्यानंतर योग्य तो निर्णय घ्यावा. कारण हा मराठी माणूस जर एकदा जर पेटून उठला तर महाराष्ट्रामध्ये काय होईल याची अपेक्षाही तुम्ही केली नसेल. असा महाराष्ट्र पेटून उठेल.